नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आत्ता वाजले आहेत दुपारचे एक आणि मी आले आहे शेळ्या चारण्यासाठी. माझ्यासोबत अवधूत पण आला आहे.
बोट आलाय.
आम्ही दोघ मोत्या पण आला आहे.
हा.
आम्ही दोघं आलो आहे शेळ्या चारण्यासाठी. पाव सकाळपासून पाऊस येत होता, रात्रभर पण पाऊस चालू आहे आणि सकाळपासून पण पाऊस चालू आहे.
बोट्या, बोटे काय आपण
कधी काल पाच वाजता पाऊस चालू झाला होता, ते आज दुप बारा वाजेपर्यंत पाऊस येत होता सकाळी. त्यामुळं सगळे कसं पाणी साचलं आहे, ते लांब आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण असं खूप पाणी साचलं. मग कसं पाणी साचलं, वावरांनी सुद्धा पाणी साचलं, खूप खूप असं पाणी साचलंय. आणि अवधूत बा कसा खेळत आहे. काय आहे बा,
काहीतरी बेलाचन.
काहीतरी मेला असेल ना.
हा.
हा वंडी शेळ्या चरत आहेत आणि अवधूतची चालली मस्ती. अवधूत काय करत आहे तू बाबू?
बोट्याची उती चालली.
मोत्याची मस्ती चालली आ. काय काय मोत्याला हाणतोय. बाच शेळ्या चालल्या आपल्या. आणि चल इकडे. हाड छो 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 हाड हाड. कुत्रे आले आहेत खूप, त्यामुळे मोत्या बुकत आहे. वा कशा शेळ्या चरत आहेत आपल्या.
अरे मम्मी, पाणी पाणी मम्मी, जायचं
हा का कसं पाणी साचलं आहे.
जायचं मम्मी,
न तो पाणी आहे ना,
जायचं.
न तो पाणी आहे,
चल चला मी जाऊ.
न तो तो शाळेला गेले. चल आपल्या निचल निचल निचल.
पाण्यातून जायचं, आपण पाण्यातून जायचं
न तो पाण्यातून नुसतं जायचं, नको पाव होत असतो.
जायचं जायचं मम्मी,
अहो बा कसा हट्ट करत आहे पाण्यात जाण्यासाठी, पण ते पाणी घाण आहे, शी पाणी आहे ते.
जायचं तिथे जायचं आता त्या पाण्यात.
शेळ्या बघा आपल्या कशा चरत आहे आणि मोत्या पण आहे आणि अवधूत पण आहे. दादा शेळ्या नको हाणू बाळा, इकडे चल दादा, इकडे तिकडे नको जाऊ तुम्ही, रस्ता नाही इकडे. हा
मी आता किती आलो त्याला.
हा, तिथे नाही जायचं, ते भाऊ गेलेला आहे.
भाऊ ई, त्या पाण्यात त्याच्या पण त्या पाण्यात त्याच्या
हम्म, भाऊ. चल. नाही नाही, ते पण पाण्यात नाही जायचं.
ते पण
आपण नाही का आलेलो असते नाही त्या पाण्यात जायचं मग.
त्या
हां, त्या. आता पण पावसाचं वातावरण आहे, पण म्हणलं थोडा वेळ शेळ्या चारून आणावा आणि त्याच्यानंतर मग हे करून घ्या.
गोट्या बी आलाय. गोट्या.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.